नमस्कार, हाय, हॅलो, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी एक नवीन काहीतरी घेतलेलं आहे, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. थोडीशी मला तुम्ही माहिती द्या त्याच्यातली, कारण मला त्याच्यातलं अजून काही एवढं माहीत नाही आहे. थोडंसं म्हटलं तुमच्याशी शेअर केलं केलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा त्याच्यात काय फीचर्स वगैरे असतात, कारण मला यूज करता येत नाही ते. तर तल तर चला तुम्हाला मी दाखवते मी काय घेतलेलं आहे ते. टनटडान, मी घेतलेली आहे tripod. आणि मोबाईल व्यतिरिक्त ना मी असंच पहिल्यांदा काहीतरी घेते, पहिल्यांदाच घेतले मी हे. मी इथून मागं मी हातानेच बनवत होते, माझ्याकडं कोणी बनवायला पण नव्हतं व्हिडिओ. आणि म्हटलं आता थोडीशी आपल्याला गरज आहे याची म्हणून घेतलेलं आहे. कमी पैशाचं, जास्त पैशाचं नाही घेतलेलं, कारण जास्त पैसे घेतले म्हटलं जास्त पैसे गेले तर आणि आपल्याला यूज नाही करता आलं तर मग काय करायचं, ते पैसे तसेच जातील. आणि मागं जर रिटर्न द्यायचं म्हटलं तर आपण इंट्रोवर्ट, आपण मागं देऊ शकत नाही, तर घरातच पडून राहील. त्यामुळे म्हटलं याला काय करू, थोडं कमी पैशाचं घेऊ, तर आपल्याला नीट हाताळता आलं, नीट आपल्याला यूज करता आलं तर आपण थोडंसं भारीतलं घेऊ. त्यामुळेच थोडंसं कमी पैशाचं घेतलेलं आहे बरं का. आता तुम्ही नाव नका ठेवू कमी पैशाचं घेतलं म्हणून. आणि हे पहा, छान फीचर्समध्ये फीचर्स येणार आहे त्याच्यात, म्हणजे सेल्फी स्टिक प्लस स्टँड आहे याच्यामध्ये, दोन्ही कॉम्बो आहे याच्यात, तुम्ही पाहू शकता. असं आपल्याला खालीवरती करणार करता येणार आहे ते स्टँड. आणि हे पहा, खाली याला स्टँड आहे. आता मला आहे ना यूज कसं करायचं ते पण माहीत नव्हतं, आणि मी कोणाचं यूज केलेलं पण माहीत म्हणजे पाहिलं नव्हतं. आणि मी फर्स्ट टाईमलाच हे असं घेते ना, त्यामुळं आता कसं यूज करायचं इकडं तिकडं पाहिलं थोडेसे व्हिडिओ आणि मग मला यूज करता यायला लागलं. तर हे पहा, आता आहे ना इथं याला लाईट येणार आहे, म्हणजे दोन मोड आहेत, एक थोडासा नॉर्मल मोड आहे आणि एक हाय मोड आहे. आता नॉर्मल मोड आहे एकदम पहा, म्हणजे रिंग लाईटसारखं काम करणार आहे. आता हे थोडासा नॉर्मल आणि हा आहे थोडासा हाय मोड. आता मी बंद करते याला. हे फीचर्स मला चांगलं आवडलेलं आहे. आणि ना याला चार्जिंग, आता मी इकडं तिकडं बघत होते, त्याला चार्जिंगची त्याला वायर आलेली, पहा एवढे लेंथचीच ती वायर आलेली छोटीची. आणि आता म्हटलं ही चार्जिंग वायर आली, पण याला लावायची कुठं, इकडं तिकडं इकडं तिकडं शोधते याला, पण सापडनाच. मग काय केलं, यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला ट्रायपॉडचं चार्जिंग पॉईंट कुठं आहे, तर पहा इथं त्याचा चार्जिंग पॉईंट होता. आणि मग मला कळलं इथं आता त्यातला चार्जिंग, मला वाटलं ही अशीच दिली असेल त्यांनी बहुतेक. आणि त्याला चार्जिंग लावायची, आपल्याला चार्जिंग लावायचं. आणि मग हे ना याच्यात बहुतेक से सेल बिल असतील किंवा छोटीशी बॅटरी असेल, मग त्याला चार्जिंग होत असेल आणि मग त्याला आपण लाईट म्हणून यूज करू शकतो. तर असं आहे याचं. आणि आता पहा इथे ना याला थोडेसे लूप आहेत, म्हणजे आपल्याला त्याच्यात मोबाईल ठेवायचा आहे. मला आधी वाटलं हे तर म्हणजे हे ना लू हे लूप सारखं आहे थोडंसं, याला टाईट आणि लूज करण्यासाठी आहे. आपण हे असं खालीवरती करण्यासाठी पहा, असं असं करण्यासाठी आहे हे. आणि हे असं तुम्ही बनवू शकता किंवा म्हणजे लाईट तुम्ही फोकस पाडू शकता, असं करण्यासाठी आहे. आणि ते थोडंसं टाईट करते मी, मग असं थोडंसं टाईट होणार आहे, जास्त खाली जाणार नाही. आणि मला वाटलं इथंच मोबाईल ठेवायचा आहे, पण इथं ते मोबाईल ठेवायचं नाही. ते इथं मोबाईल मी ठेवून पाहिलं दोन तीन वेळेस, पण ते पडला. आता मला वाटलं मोबाईल याच्यातून पडत आहे, आता मागं द्यावं लागेल. मग परत मी इकडं तिकडं याच्यातून हाताळून पाहिलं याला कुठं हे करायचं आहे काय. आणि मग मला याच्यात हे लूप दिसले, याच्यात हे पहा दोन लूप आहेत याला, हा इथे काढलेलं वरती असे दोन लूप आहेत, त्याच्यात मोबाईल हे करायचं आहे. परत आता म्हटलं याच्यात आता मोबाईलच बसणार नाही आपला, परत मागं द्यावं लागेल. मग थोडंसं डोकं चालवलं डोकं चालवलं आणि मग इथं त्याला स्ट्रेचेबल रिंगसारखं आहे तुम्ही पहा. आणि त्याच्यात आपला मोबाईल घालून आपल्याला बनवायचं होतं, मला माहीतच नव्हतं कारण यूजच केलेलं कोणाचं पाहिलं नाही आणि कधी घेतलं पण नाही असं, त्यामुळं. आणि मग याच्यात आपण म्हणजे आडवाच मोबाईल ठेवायचा, आडवा मोबाईल ठेवून जास्त लेंथ होत नाही, पण आडवा मोबाईल बसेल एवढी लेंथ होती याची. हे पहा, आणि मग सोडून द्यायचं आहे आणि मग आपला मोबाईल एकदम घट्ट पॅक त्याच्यामध्ये बसणार आहे. आणि मग आपण व्हिडिओ बनवायला बनवायचे. आणि इथं पहा त्याला एक आलेलं आहे बटन, आपण म्हणजे सेल्फी ज जेव्हा आपण काढत असतो ना तर स्टँड आपण वरती करून असं हे स्टिक वरती करून इथून आपण सेल्फी बटन त्याचं दाबू शकतो इथं पहा. आणि जेव्हा व्हिडिओ तुम्ही बनवतात किंवा तुम्हाला व्हिडिओ बनवायचे, ब्लॉग बनवायचे असतील ना, तेव्हा काय करायचं आहे, हे बटन आपल्याला काढता पण येतं याचं ब्लूटूथला आपल्या मोबाईलशी आपल्याला कनेक्ट करायचं आहे याला, काहीतरी सेल्फी वगैरे असं याचा पासवर्ड काहीतरी आहे तर ते आपल्याला आपल्या मोबाईलच्या ब्लूटूथशी कनेक्ट करून मग आपण त्याच्यातून व्हिडिओ ऑन किंवा ऑफ करू शकतो याच्यामधून. तर छान आहे हे, पण याला काही चार्जिंग वगैरे काय करायची गरज नाही, कुठं याला चार्जिंग पॉईंट नाही आहे याला, फक्त इथंच आपल्याला चार्जिंग करायची. बॅटरी हे आहे ना याला लाईट फ्लॅश त्याला. तर इथं मी आता परत लावून घेते त्याला, म्हणजे तुम्ही याच्यावरून व्हिडिओ ऑन ऑफ करू शकता. छान आहे. तर कसा वाटला हा प्रोडक्ट नक्की सांगा. आता आहे ना मला याला यूज करता येत नव्हतं, पण मी ना थोडंसं शिकून घेतलं यूज करायचं. तर मला थोडंसं जास्त फीचर्स म्हणजे याचं काय आवडलेलं, लाईट मला आवडलेली होती. अंधारात तुम्ही ना याला बॅटरी म्हणून सुद्धा यूज करू शकता. तुमच्याकडे लाईट गेली थोडंसं रानात वगैरे जायला तुम्हाला यूज होऊ शकता. तर छान आहे. कसं वाटलं तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की सांगा. चला बाय, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, दुसरं काहीतरी घेऊन येईन तुमच्यासाठी नवीन. चला bye, thank you for watching.